Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. आपण पाहतात News twenty four Sahyadri. पाहूयात दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये. राजीनाम्यांवर राजीनामे, नायब सिंह सैनी राजीनामा देणार, हरियाणा विधानसभा भंग करण्याची शक्यता. शिमल्यात तणाव वाढला, संजौली मशिदीकडे निघालेल्या आंदोलकांवर पोलिसांचा लाठीचार्ज, अनेक जण जखमी. राम मंदिरच्या उभारणीमुळे सरकारला चारशे कोटी मिळतील, चंपत राय यांची माहिती. विनेश फोगट विरोधात कॅप्टन योगेश बैरागी निवडणुकीच्या रिंगणात. मणिपूरमध्ये उसळला हिंसाचार, विद्यार्थी धडकले थेट राजभवनावर, गोळीबारात महिला ठार. सहा स्थायी समित्यांची काँग्रेसने केली मागणी, चार समित्या देण्याची केंद्राची तयारी. कोलकात्यात भर दिवसा चालत्या बसमध्ये महिलेचा विनयभंग, प्रवाशांची आरोपीला जबर मारहाण. दोन वर्षाच्या आत पेट्रोल डिझेल वाहनाप्रमाणे होईल इलेक्ट्रॉनिक वाहनाची किंमत, नितीन गडकरी यांचा दावा. सगळे काही मेड इन चायना, त्यामुळेच भारतात बेरोजगारी, राहुल गांधी यांचा परदेशातून निशाणा. सरकारच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला ब्रेक, शक्तीपीठानंतर आता भक्तीपीठ आणि औद्योगिक महामार्गालाही ब्रेक, स्थानिक शेतकऱ्यांच्या विरोधानंतर भूसंपादन थांबवलं. राहुल गांधी हे परकीय मानसिकतेला धार्जिणे आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची टीका. महाराष्ट्रात वाढतोय झिकाचा धोका, एकशे अठ्ठावीस रुग्णांची नोंद, सतर्कतेचे आरोग्य विभागाचे आवाहन. वैतरणा नदीतील एकोणावीस पूर्णांक नव्वद टीएमसी पाणी आता मराठवाड्याकडे वळवणार. एक कोटी कुटुंबांपर्यंत लाभ पोहोचवणार, मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण कुटुंब भेट सुरू. विधानसभा निवडणुकीसाठी पक्षासह आयोगही तयारीला, तेरा सप्टेंबरला घेणार तयारीचा आढावा. आरक्षण संपवण्याची भाषा करणाऱ्या राहुल गांधीचा खरा चेहरा पुढे आला, भाजप कधीही आरक्षण संपू देणार नाही, देवेंद्र फडणवीस. भाजपकडून इतिहास बदलण्याचा प्रयत्न, सुप्रिया सुळे कडाडल्या. मणिपूर पेटले, मोदींनी युक्रेनला जाण्यापेक्षा मणिपूरला जावं, संजय राऊत यांचं वक्तव्य. सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्यास सकारात्मक, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. शिर्डी साईबाबा संस्थान कंत्राटी कर्मचाऱ्यांची दिवाळी, कायम सेवेत सामावून घेण्याचा राज्य सरकारचा ऐतिहासिक निर्णय.
नवीन तंत्रज्ञान असलेले वंदे भारत इंजिन फेल, अखेर मालगाडीचे इंजिन वापरून नेली ट्रेन. झाड तोडाल तर पन्नास हजार दंड, राज्यपालांनी कायद्यातील सुधारणेचा अध्यादेश लागू केला. अजित पवार हे बारामतीमधूनच निवडणूक लढवतील, संजय पाटील यांचा विश्वास. देशातील दोन बड्या बँकांना आरबीआयचा दणका, H D F C bank, Axis बँकला नियमांचे पालन न केल्याबद्दल कोट्यवधी रुपयांचा ठोठावला दंड. सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.